भंडारा शहरात पतंगासाठी वापरण्यात येणाऱ्या मांजावर भंडारा नगरपरिषद कार्यालयाच्या वतीने शहरातील नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दुकानांवर धाडी घालून मांजा जप्त करण्याची कारवाई करण्यात आली. नायलॉन मांजाच्या या वापरामुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी महत्त्वपूर्ण निर्देश देऊन कोणतीही अल्पवयीन मुलगा किंवा मुलगी नायलॉन मांजाने पतंग उडवताना आढळल्यास त्यांच्या पालकांना न्यायालयात 50,000 रुपये जमा करण्याचे आदेश का देऊ नयेत? तसेच नायलॉन मांजाचा साठा विक्रीच्या उद्देशाने बाळगणाऱ्या विक्रेत्यास नियमाचे उल्लंघनासाठी 2.5 लाख रुपये माननीय न्यायालयात जमा करण्याचे आदेश का देऊ नये, यावर दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी निश्चिती करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर भंडारा शहरात नगर परिषदेच्या उडान दस्त्याच्या वतीने मांजा विक्री करणाऱ्या चार दुकानदारांच्या विरोधात धाक कारवाई करत नायलॉन मांजा जप्त केला आहे व दुकानदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे शहरातील नायलॉन मांजा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत.
भंडारा शहरात पतंग साठी वापरण्यात येणाऱ्या मांजावर ज्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रभर बॅन करण्यात आलेलं आहे, माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार आज आम्ही भंडारा शहरात पूर्ण मोहीम घेतलेली आहे, ज्यामध्ये आम्ही सर्वप्रथम सध्या जे मांजा विक्रेता आहेत त्यांच्यावर धाडी टाकून त्या ठिकाणी असणाऱ्या मांजाची तपासणी केलेली आहे. ज्या ठिकाणी आम्हाला तो जो बॅन असलेला मांजा दिसत आहे किंवा जो असणारा प्लास्टिकचा मांजा दिसत आहे त्या मांजावर आम्ही कारवाई करणार आहे. त्या असणाऱ्या दुकानदारांना 2.5 लाख रुपयाचा दंड का करण्यात येऊ नये अशा पद्धतीची मान्य न्यायालयाच्या निर्देशानुसार त्यांना आम्ही नोटीस देणार आहोत. आणि जे नागरिक मांज्याचे पतंग उडवताना दिसून येईल त्यांना आम्ही 50,000 रुपये दंड आणि लहान मुलं जे आहेत ते मांजाचे पतंग किंवा मांजाच्या माध्यमातून पतंग उडवताना दिसून येईल त्यांना आम्ही त्यांच्या पालकांना 50,000 रुपयाचा दंड करणार आहोत. आणि अशा पद्धतीची मोहीम आमची पूर्ण या महिन्याभरात आम्ही करणार आहोत, ज्याच्यामुळे कोणत्याही जीवितहानी किंवा कोणत्याही इतर हानी होऊ नये याची आम्ही दक्षता नगरपालिकेकडून घेण्यात येणार आहे.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर इमर्जन्सी QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.